मी महेंद्र राजाराम Sarkate, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा. आता सध्या दिनांक 11/5/2022 या दिवशी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये, कुठल्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये काही नाही आणि पारंपरिक पद्धतीचे जे झाडं आहेत की त्या झाडांना या महिन्यामध्ये फुलं असतात, तर त्या शेतकऱ्यांनी कोणा शेतकऱ्यांनी ठेवले नाही, त्यांनी कटाई करून ठेवलेली आहे. तर हा एक शेतकरी आहे, या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बघा तुम्ही, प्रल्हाद परसराम काटकर आहे. तर यांच्या शेतामध्ये बघा तुम्ही किती मोठ्या प्रमाणामध्ये मधमाशांचं खाद्य या शेतकऱ्यांच्या शेतात आहे. बघा त्या बाजूला सीताफळ आहे, शेवगा आहे, या बाजूला शेवगा आहे, सीताफळ आहे, लिंबू आहे आणि या आतमध्ये सुद्धा गवत आहे. तर याच्यामधून सुद्धा परागीकरण या गवतामधून त्या मधमाशा घेतामध्ये. आपण मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं असेल की गवतामधून कशा प्रकारचे परागीकरण मधमाशा करतात. बघा मित्रांनो, आता लिंबांचं उत्पादन या शेतकऱ्याला खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. लिंबांचं उत्पादन कारण की त्या मधमाशामुळे, मधमाशा जगल्या म्हणून या शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात फायदा झालेला. बघा तुम्ही मित्रांनो, हे शेवगा वगैरे आहे, तर याच्यामुळे बघा मित्रांनो, मधमाशांना या शेतकऱ्याच्या शेतामध्ये बघा इथे किती मोठं पोळं आहे. बघा ते बघू शकता मित्रांनो आपण किती मोठं पोळं आहे. बघा ते चिकूच्या झाडावर बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता ते. हां, तर कसं पोळं बनवून ठेवलेलं आहे यांना, या मधमाशांना इथे परागीकरणासाठी फुलं खूप मोठ्या प्रमाणात आहे यांना. आणि अजूनसुद्धा या पराठीवर सुद्धा बघा, पराठीलासुद्धा फुलं आहेत मित्रांनो. या पराठीला आज दिनांक 12/11/5/2000 या दिवशीसुद्धा या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मधमाशांना खायला आहे. इतर कुठल्याच भागामध्ये मधमाशांना खायला ठेवलेलं नाही. बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता मित्रांनो, त्या झाडावर सुद्धा एक मोह होतं, तुम्ही बघू शकता. हां बघा मित्रांनो, आता शेवगा बघा, या शेवग्यामध्ये सुद्धा मित्रांनो बघा तुम्ही. हां बघा मित्रांनो, फुलं वगैरे बघा. बघा मित्रांनो, आपण कसे या शेवग्याचे फुलं वगैरे आहेत, मोठ्या प्रमाणात या शेवग्याला सुद्धा फुलं आहेत मित्रांनो. आणि निंबाचं उत्पादन भरपूर झालं आहे शेतकऱ्यांना. बघा मित्रांनो, बघा या फुलामधून ह्या मधमाशा परागीकरण करतात. बघा बघा मित्रांनो, फुलांमधून परागीकरण करतात. निंबाचं उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात झालं मित्रांनो या शेतकऱ्यांना, कारण की मधमाशा जगल्या, मधमाशा यांनी जगवल्या आपल्या शेतामध्ये, त्यामुळे लिंबांचं उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. हे बघा मित्रांनो, आपण बघू शकता. बघा हा शेवगा वगैरे बघा, ह्या शेवग्यामध्ये बघा तुम्ही, या झाडावर सुद्धा मोह आहे बघा, मोहाचं पोळं आहे बघा, मधमाशांचं पोळं आहे बघा. बघा मित्रांनो, हे बघा, बघा मित्रांनो, मधमाशांचं पोळं वगैरे. यांना फुलं आहे, मकरंद मिळते, यांना अन्न आहे आणि या शेतकऱ्याने पाण्याची व्यवस्था केलेली आहे. अन्न आहे, इथे पाणी आहे बघा या नळामध्ये, हा कंटिन्यू 24 तास नळ झिरपत असतो. अन्न आहे, इथे पाणी आहे. हां, आणि हा शेतकरी वगैरे शेतामध्ये तणनाशक वगैरे काय मारत नाही, त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात याचा फायदा झालेला आहे. हे बघा तुम्ही बघू शकता त्या झाडावर बघा, या शेतामध्ये 6 पोळे आहेत बघा मधमाशांचे. बघा तुम्ही, बघा मित्रांनो कशा मधमाशा बघा पाणी पितात मित्रांनो. हां, यांना पाण्याची सोय झालेली आहे, फुलांची सोय झालेली आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक शेतकऱ्याने जर काही केलं तर निसर्ग आपोआप जगेल मित्रांनो. बघा मित्रांनो कशी सोय करून ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता. या आंब्याच्या झाडावर सुद्धा हे बघा, याच्यावर सुद्धा मधाचं पोळं आहे बघा. हे बघा मित्रांनो, बघा बघा मित्रांनो आतमध्ये कसे मधाचे पोळे आहे. या झाडावर 2 मधाचे पोळे आहे. हे बघू शकता तुम्ही किती छोटंसं झाड आहे, छोटंसं झाड आहे, पण यांनी 2 मधाचे पोळे केले, कारण की यांना अन्न मिळालं आहे, अन्नाबरोबर यांना पाणीसुद्धा मिळालं आहे अजून यांना, आणि झाडंसुद्धा आहेत. 2 मधाचे पोळे आहे बघा या झाडांवर मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही मधमाशांची जर सोय करून ठेवली तर मधमाशा तुमची सोय करतील. तर मधमाशांना जास्तीत जास्त फळ फूल या महिन्यामध्ये मिळेल याचा विचार प्रत्येकाने करायला पाहिजे. चला बाय मित्रांनो.